पदाची कोणाला जाहीर झाली?
आज मी पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड यांची घोषणा केली. काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला अधिकार आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आला होता आणि त्याचबरोबर कालच आमची सर्व आघाडीची बैठक झाली जिल्हा पातळीवर. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट आणि आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं मीटिंग झाली, बैठक झाली आणि वंचित आघाडीचे सुद्धा आमचे नरंगले हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी मी मुखेड शहरच्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर साहेब आपलं दीपाली सावंत रापणवाड यांच्या संदर्भामध्ये मी चर्चा केली आणि तिथं मी त्या ठिकाणी सांगितलं आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आम्हाला आपण सर्वांनी संधी द्यावं ही तिथं मागणी मी केली. ते सर्वांनी मान्य केलं आणि आज ती मी घोषणा केली.